काढतेच मग नाही.
आहे का? ओके, अजून काढायचं म्हणजे का रेड्या बोकाचं? अरे तू फोटो का कवा काढायचा असेल अरुण, माहित आहे का?
कुणाची वांदी मिळते तरी
तू जर आम्हाला सांगितलं, आम्ही मुद्दाम कामात तसंच बळ दानामुडपं करून करायला काढ की फोटो.
ए तुम्ही आता सध्या बी कर, पण माझ्या वावरात माती एक ढेकूळ बी देऊ नका, माझ्या वावरात माती बी देऊ नका.
करत नाही तू नका म्हणलं, मी करतच नाही रे. तू आहे की तुम्ही शेजार दोघं संमती असली तरच करणार आम्ही, आणि तर आम्ही रस्त्याला करत नाही कोणाला.
आणि गेल्या बी बारीन तुम्हाला ते सांगितलं होतं, तुम्हाला माती घ्यायचं पलीकडे टाका आणि तुम्ही जावा म्हणून सांगितलं होतं सगळं. तरी बी मग ती JCB तुम्ही बंद केली तर माहिती मी बंद केली, पण ती त्या तुम्ही वावरात माती देऊ नका म्हणून सांगितलं.
ते तूच बंद करायला लावली का? मग हे नाही, ते अण्णा ऐकणार नव्हता. नाही ऐकत नव्हतं. अरे बळण करत नाही सर.
जावा तुम्ही जावा, या काय आमचं काय सुद्धा म्हणा.
अरे हे बांध आहे का नाही?
हा हा बांध तुम्हीच घ्या म्हणून बांधाचं मी म्हणलं तुम्हाला काय तुमचं माझं म्हणलो का मी आतापर्यंत म्हणलं नाही माझा बांध नाही, पण माझ्या वावरात माती पडतो ना, तुमच्या वावरात माती टाकून घ्या आणि वाट करून द्या त्यांना.
बांध माझा आहे. हां बर, मग माझ्या वावरात तुम्हाला वाट करून देऊ तर तुम्हाला.
कुणाला बांधावर करा की तुम्ही,
अरे बांध पूर्ण माझा आहे की माझा?
मग तुम्ही घ्या की पूर्ण, पण वावरात माती टाकू नका. तुमच्या ते माती जी जी हवार करताना जी माती पडते तुमच्या रानात टाकून घ्या.
हा म्हणजे सगळं पूर्ण वाट माझ्या रानात ना.
ते माझा काय संबंध आहे? तेव्हा तुमच्याकडे येणं होतं का मला तुमच्याकडे तुमच्या
कोणीकडे?
तसं नसतंय.
रानात?
हा मग
कसं असं अरुण, हे शेत
हां
तू येणार कुठनं?
कोणाचं आहे?
तू कुठनं येणार आहे?
कोणाचं?
बादशाबाईचं शेत आहे, बरोबर आहे.
हां बरं, हां हां
आणि खाली कोण आहे त्याला लागून त्याचा भाऊ आहे.
हां हां त्याचं हां
मग त्या ह्याच्यातनं त्यांना
मग त्याला तुझ्या
मग
वाटच
रानात वाट.
आम्ही तुम्हाला रोड बांधण दिले की त्यांचं बांध आहे म्हणते
द्यावी लागते. बांध सगळा
अरे बांध
त्यांच्या बांध.
अण्णा
माझा आहे,
हां मग ती
माझा म्हणते की.
बांध माझा आहे.
वाटणी झाली आहे का?
हा मोजणी तू केली आहे का?
माझी मोजणी केली आहे का त्याची? पण मी आतापर्यंत केली नाही ना.
आणि मग तू शेत घेतलंच कसं?
मग घेताना अरुण कसं काय घेतलं मोजणी करणार तू?
हां
बिगर मोजता शेत घेतलं कसं?
पण ती खाजगी मोजली होती ना, ती बांधतावा तुमच्यात होता तर ती तुमच्यातच घ्याय म्हणाले, कुठे नाही म्हणाले कोणी?
हा अरे तुझी मोजणी आणली आहे का तू? तो इकत घेतो काय?
मग मोजणी आल्यावर करा मग तुम्ही, तुम्हाला मोजणी आणा घ्या तुमच्यात सगळं.
मोजणी आल्यावर माझ्याकडे सरकारी तर आम्ही सरकतो आमचं.
मग सरकार माझ्याकडे आलं मी सरकतो, चला कारण तुम्ही मोजणी आणा, माझ्याकडे लागलं मी बी सोडतो.
मोजणी मी आणत नाही, मोजणी तू आणावं लागते तो शेत.
नाही मग तुम्ही बांधाय, तुम्ही बांधावरनं घ्या. मग तुम्हाला म्हणाले अजून बी म्हणाले बांध फोडा तुमची तुम्ही घ्या, ते बांधावर माती नको.
म्हणजे बांध बांध पूर्ण माझा आहे, मग माझ्या रानात वाट द्यायची का?
कोण
तुझं निम्मन आमचं निम्मन.
मग तुम्ही मग आम्हाला देताना तुम्ही 8 एकर 8 एकराला 5 गुंठ कमी का नाही ऐकलं का नाही तुम्ही?
मी इकडे तुला
कोणी त्या माणसाला ऐकलं काय कोणी? त्या ज्याला ऐकलं त्याला ऐकलं का नाही? मग त्याच्यात वाट आहे का?
हे तू काढ घे,
चला
अरे वाट ह्या
काढ, चांगलेच काढ.
चालू आहे रे.
पहिली शिरायची वर वाट इथल्या पहिली अवघाच
उगं मनगट
सगळ्याला वाट लागते,
आमचं.
मनगट नाचवा बोलू जाऊ नका तुम्ही.
काय योग्य पाणी
लागते सगळ्यांना.
हाय माझं जाऊ द्या, मी द्यायला तयार आहे.
मग मोजणी आल्यावर तू सरकल तसं
मग तवर राहू द्या, तसंच जाऊ द्या मग तवर तुमच्यातनं जाऊ तवर तुमच्या रानातनं जाऊ द्या मोजण्याला.
कसं माझ्या रानात नाही ते, तू कुठून येणार आता?
कोण आता तुम्ही आम्हाला वाट दिली ना का इकडून?
तू
कोणाला वाट नाही का इकडून येणाऱ्याला वाट नाही?
कोणी कोणी? नाही नाही नाही, आमची आमची स्वतःची वाट आम्हाला.
हा कोणाला इकडून बी जाऊ देत ना इकडून बी जात ना, मग ह्या शेताला वाट नाही का? ह्याच शेताला कुठनं मग अशी अशी कुठे येतो आम्ही, अशी कुठून येतो आम्ही त्या ह्या बाजूला
कोणत्या ह्या शेताला अशी वर नाही वाट आहे. हा कुठनं?
आतापर्यंत कुठं आला?
हा
आमच्या रानात नाही, आमच्या रानात नाही.
आतापर्यंत कुठं आहे
आता पण कुठनं येत होता?
हा आतापर्यंत इकडून आलो तुम्ही, आतापर्यंत गेलीच की हिने गेली, आतापर्यंत गेलीच की.
घे की पुढं.
आता त्यांनी जाळी मारली म्हणून आता ह्यांचं वांदा करून तुम्ही हा.
वाट सगळ्याला लागते रे. वाट कसं आम्हाला असू दे, तुला असू दे, सगळ्यांना वाट लागते, वाट सगळ्याला लागते.
अरे होय की, एखादं फूट जाऊ दे की, पण मोजणी आणून मोजणीत काढू दे.
तू बी जाणार आहे, त्याने बी जाणार आहे, ह्याने बी येणार आहे ती.
कोर्टात आणलंय का काय? बाबा तुम्ही वाट देतो म्हणून काय आणलंय का?
ड्रायव्हरचं काय?
अरे पहिली वाट आहे ही, बांध आहे.
हा वाट असू दे की वाट मग राहू दे की, मग वाट कुठं आम्ही नाही म्हणालो का? या की तुम्हाला ह्या वाटेने या म्हणालो, आम्ही नाही म्हणलं का तुम्हाला कधी? का कुठनं बी गेलेलं कुणाला?
हा मग हेच ना अशीच होऊन अशीच आहे बांध बाबा ह्याच्यावरून वाट.
मग जाऊ दे की, मग तुम्हाला बांध काढा आणि तुमच्या वावरात घ्या माती, आमच्या वावरात पडू देऊ नका, तुमचं तुमच्या वावरात घ्या.
वाट पूर्ण मग आमच्या वावरात नाही जायची असते, तुझं निम असते ना आमचं निम असते.
आम्ही का आमचं काय समज हो एक फूट याला?
आणि मग तू येतोच कुठं ना?
अरे का संबंध कसा माहिती आहे का?
हा
शेत कोणाचं आहे, त्याच्या खाली शेत कोणाची आहे? एका मालकाची शेत आहेत सगळी, आमच्या पुत्र नाही.
आहे ते आहे ते.
मग
अरे तू खाली असतो कुठे गेला
अरे
त्याच्यामुळं त्या
असता?
पण तुम्ही मोजणी बी आणली असती तर आम्ही म्हणलं तर एखादा फूट 1.5 फूट जाऊ दे, 2 फूट जाऊ दे.
मोजणीचा सवाल, मोजणी आल्यावर कोण इकडं सर्कल कोण.